शुभ श्रावणी पुढील भागामध्ये श्रावणी मोक्षाकडे जाते आणि म्हणते, मोक्षा तू कार्तिकला तुझ्या पास्टबद्दल सगळं खरं खरं सांगून टाक. मोक्षा म्हणते, काय अगं श्रावणी हे काय बोलतेस? माझा पास्ट कळाल्यानंतर तो माझ्याशी लग्न करणार आहे का? आणि आईला कळालं तर ती तर माझा जीवच घेईल आणि मामा काय म्हणेल? श्रावणी म्हणते, तुझा पास्ट परत आला तर तू काय करशील? आणि जन्माचं नातं आहे, कुठलंही नातं विश्वासावर सुरू होतं आणि विश्वासावरच टिकतं. लग्नानंतर कार्तिकला कळालं तर तू काय करणार आहेस? आता मोक्षाला आठवतं तो मुलगा तिला ब्लॅकमेल कसा करतो आणि कुठल्या थराला जातो आणि तो अचानक मोक्षाच्या रूममध्ये सुद्धा आलेला असतो, म्हणजे भविष्यामध्ये तो काहीही करू शकतो. हे आठवून मोक्षा जरा जास्तच घाबरते. तेवढ्यात मोक्षाला बोलवायला येतात. ती आता निघून जाते आणि लग्नाच्या विधी सुरू होतात. गुरुजी म्हणतात, यापुढे तुमच्या दोघांचे सुख दुःख एक असणार आहे, दोघांनी एकमेकांना सगळं सांगायचे. कार्तिक स्माईल करतो आणि मान हलवतो. आता मोक्षाला खूप टेन्शन येत असतं. तिच्याकडे बघून गुरुजी म्हणतात, काही लपवायचं नाही बरं का. आता मोक्षा उठून मोठ्याने ओरडते, थांबा. नंदा अक्का विचारते, काय झालं मोक्षा? मोक्षा म्हणते, कार्तिक मला तुझ्याशी बोलायचं आहे. ती आता त्याचा हात पकडते आणि घेऊन जात असते. नंदाक्का खूप थांबवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, मोक्षा मोक्षा ऐक ना, अगं जे काय बोलायचं ते लग्नानंतर बोला, अगं असं विधीतून उठून जाऊ नये. पण काय केल्या मोक्षा काय ऐकत नाही. ती आता कार्तिकला त्याच्या रूममध्ये घेऊन जाते आणि दार लावते. दारामध्ये श्रावणी नंदाक्काला अडवते आणि म्हणते, आत्या थांब, अगं त्यांचा प्रश्न आहे, त्या दोघांना सोडू दे. नंदाक्का म्हणते, मोक्षा आणि कार्तिक आत काय बोलतात हे तुला माहिती आहे का? आता श्रावणी काहीच बोलत नाही. शिबू मनात म्हणतो, मॅडम जर हो बोलल्या ना तर अडकणार. नंदाका म्हणते, श्रावणी मी काय म्हणते, ते जे काय आत बोलतात ते तुला माहिती आहे का? पण विशंभर म्हणतो, हिच्यामुळे मोक्षाचं लग्न मोडलं तर मी हिला सोडणार नाही. कार्तिक म्हणतो, मोक्षा काय झालं, तू इथे काय आणलंस? मोक्षा म्हणते, कार्तिक मला तुला माझ्या पास्टबद्दल सांगायचं आहे. कार्तिक म्हणतो, तुझा पास्ट काय तुझा पास्ट? ती सांगते, माझं एका मुलावर प्रेम होतं, मला वाटलं तो पण माझ्यावर प्रेम करतो, पण नंतर कळालं तो माझ्यावर नाही माझ्या पैशावर प्रेम करतो, मामाच्या पैशावर प्रेम करतो. हळूहळू त्याने मला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. तो इथे आला होता, मला फोटो दाखवत म्हणला की मी हे फोटो तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला दाखवणार, मी तुला जे जे सांगल ते ते करायचं, नाहीतर मी सगळे पुरावे कार्तिकला पाठवेल. पण हे सगळं श्रावणी आणि शिबूला माहीत झालं. ते त्याच्याकडे गेले आणि ते पुरावे मिळवले. त्यांना आता शिबूला खूप लागलं. तो माझ्या पाठीशी माझ्या भावासारखा उभा राहिला आणि श्रावणी मला बोलली की तुला माझ्या पास्टबद्दल कळलं पाहिजे, कारण कुठलंही नातं विश्वासावर उभं राहतं आणि ते विश्वासावरच टिकतं. मी तुला सगळं खरं खरं सांगितलं, आता तुला माझ्याशी लग्न करायचं की नाही हे तू ठरव. तू लग्न नाही केलं तर माझी काही हरकत नसणार. तू काळजी करू नको, मी मामाला आणि आईला सांगेल हे माझ्यामुळे तुटलं. कार्तिक तिचा हात पकडतो आणि बाहेर घेऊन येतो. त्यावेळेस कार्तिकच्या चेहऱ्यावर खूप राग असतो. आता मोक्षा श्रावणीकडे बघते आणि सगळं सांगितलं म्हणून मान हलवते. पण नंदाका आणि विशंभर चांगलेच घाबरतात. पण तेवढ्यात कार्तिक म्हणतो, गुरुजी विधी पुन्हा सुरू करा. आता मात्र मोक्षा आणि श्रावणीला खूप आनंद होतो. आता विशंभरच्याही जीवात जीव येतो. पण नक्की काय घडलं यामुळे नंदाक्का संशयाने बघत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.